अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मित्रांनो बघा, आता सध्या पितृपक्ष पंधरवाडा चालू आहे आणि या पितृपक्षाच्या पंधरवड्यामध्ये दान केले पाहिजे. बघा, दानाला खूप महत्त्व आहे. पितृपक्षामध्ये बघा दान केलेले काळे तीळ हे जे आहे ते थेट पूर्वजांना प्राप्त होत असते असे सांगितले जाते आणि असे केल्याने आपले पूर्वज जे आहेत ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांच्या वारसांना सुख, समृद्धी आणि संपन्नतेचा आशीर्वाद पितृ देत असतात. कुटुंबामध्ये कधीही धन धान्याची कमतरता जी आहे तर ती राहत नाही. तर या दानाचेच बघा काय महत्त्व आहे हे बघा, रामायणामध्ये सुद्धा याचे स्पष्टीकरण दिलेले आहे. याबद्दलची आजची सविस्तर अशी माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून सांगणार आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे यापुढे माझे जे काही नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तो मिस होणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पितृपक्षामध्ये विशेषतः बघा अन्नदान केलेच पाहिजे. बघा, अगस्त्य ऋषीने श्रीरामांना ही कथा सांगितली होती आणि त्यांना दिलं होतं रत्नजडिताचं एक कंकण. बघा काय झालं होतं, एके दिवशी अगस्त्य ऋषींच्या आश्रमामध्ये बंधू लक्ष्मणासह श्रीराम गेलेले होते. त्याचवेळी श्री ऋषींनी त्यांचा योग्य प्रकारे आदर सत्कार केला आणि नवरत्नांचे कंकण रामांना अर्पण केले. तेव्हा राम म्हणाले, मुनिवर्य, वास्तविक मी तुम्हाला काहीतरी अर्पण करायला पाहिजे, त्याऐवजी तुम्हीच मला हे देत आहात. त्यावर ऋषी म्हणाले, आम्हा तापसी जणांना हे रत्नकंकण काय कामाचे? तू विष्णूंचा अवतार असून तू राजा आहेस, तेव्हा हे कंकण तुझ्याच हातात शोभून दिसेल. ऋषींचे हे वाक्य ऐकताच हे कंकण तुम्हाला कसे प्राप्त झाले असा प्रश्न श्रीरामांनी केला. तेव्हा ते म्हणाले, रामा, या माझ्या आश्रमापासून काही अंतरावरती एक सरोवर आहे, तेथे मी त्रिकाल स्नानार्थ जात असतो. एके दिवशी स्नान करीत असता एकाएकी आकाशामध्ये घंटानाद होऊ लागला. मी वर पाहिले तो एक विमान पृथ्वीवरती येत असल्याचे मला दिसले. पाहता पाहता ते विमान सरोवराजवळ येऊन थांबले. थोड्या वेळाने त्यातून एक दिव्य पुरुष बाहेर पडला आणि त्या दिव्य पुरुषाने सरोवरामध्ये स्नान केले व सरोवरापासून काही अंतरावरती एक प्रेत पडले होते. त्या प्रेताजवळ तो गेला. त्याने थोडा वेळ त्या प्रेताकडे पाहिले आणि ते पायापासून ते मस्तकापर्यंत खाऊन टाकले. मग तो विमानामध्ये बसून निघून गेला. तो सर्व प्रकार पाहून मी आश्चर्यचकित झालो. दुसऱ्या दिवशी पण त्या दिव्य पुरुषांकडून तीच कृती घडत असताना मी पाहिली. हा प्रकार काय आहे हे समजून घेण्यासाठी मी मुद्दाम त्यांना गाठले व त्यांना विचारपूस केली. त्यावेळेस ते दिव्य पुरुष म्हणाले, मी स्वर्गभुवनामध्ये राहत असतो, पण तिथे खाण्यासाठी मला काहीही मिळत नाही, म्हणून मृत्यूलोकी येऊन क्षुधाशांतीसाठी मी प्रेतभक्षण करत असतो. हे ऐकून मला नवल वाटले. मी विचारले, स्वर्गामध्ये राहणाऱ्या लोकांना तर अमृत सेवन करायला मिळते असे ऐकलेले आहे. अमृत सेवन केले की कित्येक दिवस भूक लागत नाही असे देखील मी ऐकलेले आहे.
तो दिव्य पुरुष म्हणाला, तुम्ही म्हणता ते सत्य आहे, पण अमृत मिळवण्यासाठी लागणारे जे पुण्य आहे ते माझ्याजवळ नाही. मी पूर्वी वैदर्भ देशाचा राजा होतो. प्रजेच्या पुत्रवत सांभाळ मी करत होतो. कोणाशी कधीच मी काहीही वाईट वागलेले नाही. माझ्या हातून बघा जिवंतपणे दीनदुबळ्यांना किंवा अतिथींना, गरजूवंतांना अन्नदान कधीही झालेले नाही. माझे जीवन मी असेच व्यतीत केलेले आहे. प्रजेचे प्रेम आणि माझी सर्वांशी असलेली चांगली वागणूक पाहून चित्रगुप्ताने यमसदनामधून मला स्वर्गामध्ये पाठवले. तिथे मला दिव्य शरीर प्राप्त झाले. मात्र जेव्हा भूक लागली तेव्हा खाण्यासाठी मला काहीही मिळाले नाही. याचे कारण मी विचारले असता चित्रगुप्त मला म्हणाले, पूर्वी तू जर अन्नदान केले असते तर तुला इथे भोजन मिळाले असते. तेव्हा तू केले नाहीस. स्वतःच्या पोटापाण्याचा तू त्यावेळेस विचार केलास. आता पुढेही स्वतःच्या भोजनाची व्यवस्था तू स्वतःच कर. त्यावेळी त्यांनीच मला मृत्यूलोकी येऊन प्रेतभक्षण करण्याचा पर्याय सुचविला. त्यावेळेस दिव्य पुरुषाची ती दयनीय अवस्था पाहून अगस्त्य ऋषींनी आपल्या वाटणीचे अन्नदानाचे थोडे पुण्य दिव्य पुरुषाला दान दिले. त्याबद्दल कृतज्ञता म्हणून त्या दिव्य पुरुषांनी नवरत्नांचे कंकण त्यांना दिले. त्या दिव्य पुरुषाचे स्मरण राहावे आणि त्यांच्याकडून झालेली चूक आपल्याकडून घडू नये म्हणून अगस्त्य ऋषींनी हे कंकण श्रीरामांना भेट दिले. आपण बघा आयुष्यभर फक्त घ्यायला शिकलो, परंतु देण्याची सवय आपल्या हातामध्ये नाही. ती जाणीवपूर्वक आपण लावून घेतली पाहिजे. दानाची सवय नुसती लावून उपयोगाची नाही, तर ते सत्पात्री सुद्धा झाले पाहिजे, तरच उपयोग होतो. म्हणून बघा कवी दत्ता हसलगीकर सांगतात, ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावीत, ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी गावीत, सूर्यकुळाशी ज्यांचे नाते त्यांनी थोडा उजेड द्यावा, प्राजक्तांना अंधार तिथे प्रकाशाचा गाव न्यावा, मन थोडे ओले करून हिरवे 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 उगवून यावे, मन थोडे रसाळ करून आतून मधुर मधुर व्हावे. बघा ज्यांच्या अंगणामध्ये ढग झुकलेल्यांनी ओंजळ पाणी द्यावे, आपुले श्रीमंत हृदय त्यांनी भरून करून प्यावे, आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडे खाली यावे, ज्यांचे जन्म मातीत मळलेल्यांना त्यांनी उचलून वरती घ्यावे. हे बघा, असा हा आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला पितृपक्षामध्ये दान नाही केले तर काय घडते याचे स्पष्टीकरण रामायणामध्ये दिलेले होते. याबद्दलची माहिती मी तुम्हापर्यंत पोहोचवलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.